हाय, हॅलो, नमस्कार. मी poonam तुमचं खूप सारं स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आत्ता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि साधारण आमच्या ह्या टायमिंगला अशी संध्याकाळच्या जो काही routine असतं त्याला सुरुवात होते. विहान जवळजवळ तीनला वगैरे झोपून उठतो, त्यानंतर तो खूप छान खेळतो, ते आतापर्यंत खेळतोच, म्हणजे दिवसातून एक तास तो झोपतो. हां, पिशवी. सो त्यानंतर तुम्हाला आता आज दाखवते, आज आहे kojagiri pouranima. ह्या अगोदर मी कधीही पूजलं नव्हतं, पण माझा आजचा असा विचार आहे की चला आपण सगळी पूजा छान अशी मांडायची आहे. सो माझ्या मनामध्ये चालू आहे की आपण ही छान अशी पूजा वगैरे मांडू म्हणून, सो चांगलं असतं म्हणून त्याच्यासाठी. तर बघू तुमच्यासोबत तेही सगळं मी संध्याकाळी शेअर करेन. आत्ता विहाननी इतका पाठीमागे पसारा करून ठेवला आहे, मी तुम्हाला दाखवेनच, पण त्या अगोदर इथं विहानच्या संध्याकाळचा जो स्नॅक्स असतो ना त्याची सगळी तयारी करून ठेवलेली आहे. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या छोट्या मोठ्या असतात त्या विहानसाठी करून ठेवाव्या लागतात, कारण मी अल म्हणजे असं थोडंसं इकड तिकडचं त्याला असं काही खायला देत नाही आणि पुण्याला आल्यापासून तरी पार सगळं बंद आहे त्याचं, म्हणजे चॉकलेट्स देत नाही, काहीच नाही. तो मागायला लागलाय मला, मलाच अजिब वाटायला लागलं की मम्मा चॉकी मम्मा चॉकी करतोय. म्हटलं चॉकी बिकी तर काही भेटणार नाही, गप्प बसायचं. म्हटलं जे काय आपण डाळ भात भाजी भाकरी करतो तेच खायचं, फ्रूट्स खायचे, मनुका हे अधूनमधून देत राहते, पण त्याला आता चॉकलेट वगैरे असं काही मी आल्यापासून देत नाही आहे. आणि बाकी मग त्याला ॲपल देऊ का म्हटलं की नको, डाळिंब एक खातो आवडीनं, पण आता सध्या त्याचं ॲपलही खाणं बंद आहे. सो अशा काही गोष्टी असतात. आता खूप सारा पाठीमागे त्यांना स्वतः स्वतः पसारा करून ठेवलेला आहे. त्यानंतर चला मी तुम्हाला एक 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 गोष्ट दाखवते. अगोदर बघा इथं हा विहान इतका सगळा पसारा मांडून ठेवलेला आहे. तर त्याचा असं चालू असतं काय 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 हो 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 आहे आहे घेऊ, हां घेते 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 हां. सो हे त्याचंच असं चालू असतं, स्वतःच बुक वगैरे काढतो. किचनमधलं ॲक्च्युली वायपर पण ठेवत नाही आहे, तुम्ही काल नवीन आणलं आहे, सो त्याच्यासोबत पण खेळत बसलेला आहे. तर हे कार्ड्स कार्ड्स तर ठेवायलाच देत नाही मी, तो झोपला की ठेवते, उठला की परत कार्ड्स घेऊन खेळत बसतो. त्यानंतर आता ते पिशवीमधले जे छोटे छोटे हे असतात ना ते त्याला फो फोडायचे आहेत. सो चला आता पटकन मी दाखवते विहानसाठी काय नाश्ता संध्याकाळचं स्नॅक्सची तयारी केलेली आहे. विहान तू इथं बसशील ना, मी पटकन आले. ओके, पटकन आले तुझ्याशी खाऊ बनवून. हां खाऊ बनवते. हां तू इथं खेळशील? ओके ओके हां बसशील ना तू इथं, मी तुझ्यासाठी खाऊ बनवते. हां खेळशील तू इथंच, कुठं नाही जायचं. हां कुठं जायचं नाही बाहेर वगैरे, हां इथंच बसून खेळायचं. मी पटकन तुझ्यासाठी खाऊ बनवते. हां ओके ठीक आहे.
Good boy. So इथं बघा हे भगर आहे आणि साबुदाणा आहे जे की भाजून छान त्याचं बारीक पीठ करून ठेवलं होतं. त्यामध्ये मी बटाटा वगैरे किसून घातलेला आहे, कोथिंबीर मिरची वगैरे घातलेली आहे, चवीनुसार मीठ. सो हा सिंपल पण खूप छान ऑप्शन आहे आणि टेस्टलाही खूप छान लागतं. याच्यामध्ये ना बटाटा वगैरे मी <laughs> किसून घातलेला आहे. हो रे, बटाटा बटाटा घातलेला आहे. आता चपातीच्या तव्यामध्ये घालते कारण मग भाजायला थोडा वेळ लागतो. तेल भरपूर टाकून थोडंसं भाजलं की व्यवस्थित भाजतं म्हणून. अरे थांब रे मला सोन्या. आणि त्याला कसं आहे माहिती आहे का, तर मी उपीटचं नाव म्हटलं तर उपीटच म्हणेल, पण त्याला सध्या ना उपीट खूप आवडायला लागलेला आहे. सो तो उपीट उपीट म्हणतोय, नेमकं रवा पण संपलेला आहे. आणि काल मग सगळ्या गडबडीमध्ये आणायचं राहून गेलं, म्हणजे किराणा आणायला गेलोच नाही मी, आम्हाला डीमार्टमध्ये जायचं होतं. पण म्हटलं आता सुट्टीच्या दिवशी गेलं ना की खूप सारी गर्दी असते, म्हणून मग आम्ही ते कॅन्स कॅन्सल केलं. परत एक दिवस जाऊ म्हटलं. आणि जवळजवळ विहानला साडेबारा एकच्या टायमिंगला त्यानं वरण भात खाल्लं, त्यानंतर काही खाल्लं नाही. असंच थोडंसं मनुका वगैरे खाल्लं, डाळिंब दिलेलं, पण ते पण त्यांना पूर्ण काही खाल्लं नाही. म्हटलं चला आता हे त्याच्यासाठी ना बनवून घेते मी. तसं तर ह्याचे आप्पे खूप छान होतात, पण आता म्हटलं नको, जेव्हा सगळे कधी घरी असतील ना तेव्हा मग छान आप्पे वगैरे बनवता येतात. घे कुठं घे कुठं घे कुठं घे, घेतलं घेतलं. त्याच्या त्याला झाकण ठेवूया ना, नाहीतर हे होईल ना. झाकण ठेवलंय, झाकण ठेवलंय, हो झाकण ठेवलंय. सो साधारण आमचं म्हणजे विहानच्या खाऊपासून, हो रे विहानचं खाऊ असतं ना संध्याकाळचं, त्यापासून माझ्या म्हणजे संध्याकाळच्या कामाला सुरुवात होते. हो ना, नको बाया हात नको लावू, भाजेल ना भाजेल. तर अशी आमची, तुम्हाला आता कळेलच पुढे काय काय. हो हा होता. आणि विहानना खरंच गावी गेल्याचा खूप एक छान फायदा झाला की बरेचसे शब्द तो बोलतोय, त्याला सगळं समजतं. आणि तो मध्येच येतो आणि मला ताई ताई म्हणून आवाज देतो. ॲक्च्युली ना मला सगळे गावी ताईच म्हणतात, मग त्यांना बऱ्यापैकी आता सगळ्यांचं ऐकलेलं, काकी काकी कुठं आहे, नंतर मध्येच येतो आणि ताई ताई करतो. <laughs> काय रे पिलू, काय काय हवं तुला? हा ते देते की देते मिरची बघा. आणि कांदा बटाटा मिरची कोथिंबीर हे सगळं त्याला आता समजतंय. हा हा कोथिंबीर त्याला म्हटलं ना की जा तिथून घेऊन ये, बरोबर घेऊन येतो. मग तो सकाळचा फ्रीजमधून मग ह्यांनी कधी म्हटलं की मी जा डडूकडनं मिरची घेऊन येतो, बरोबर सगळं ओळखून तो घेऊन येतो. तर त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी त्याला आता गावी गेल्यापासून सगळं समजायला लागलं. बा नको थांब, ठेव खालती. विहानला खाऊ बनवून दिले, त्याचं त्याचा आपला आपला खात बसलाय. म्हणजे माझ्याकडनं साधं वरण भात पण तो आता खायला बघत नाही, सगळं त्याला स्वतःच्या हातानंच खायचं असतं. तर मग आता त्याला बनवून दिलं आणि माझ्यासाठी मस्त असा मी चहा बनवून घेतलेला आहे, कारण मला आज खूप गरज होती, कारण बराच वेळ झाला एक व्हिडिओ ओ व्हिडिओ एडिट करत बसली होती आणि सेव्हच होत नव्हता. काय झालं होतं माहिती आहे का, आयफोनमध्ये कसा स्पेस खूप कमी होतो, जेव्हा जोपर्यंत ते पूर्ण अगोदरचे सगळे व्हिडिओ डिलीट करत नाही तोपर्यंत तो सेव्हच होत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये खूप सारा वेळ गेला आणि त्यामध्ये माझ्या डोळ्यांची फार वाट लागली होती. म्हणून म्हटलं चल थोडंसं चहा वगैरे घेते, म्हणजे थोडंसं बरं वाटेल. आणि त्यानंतर मग बाकीच्या सगळ्या गोष्टींना ज्या म्हणजे इव्हनिंगचं कामाचे असतं ती सुरुवात करते. म्हणजे जेवढा वेळ सकाळी लागतो ना क्लिनिंग ह्या त्या गोष्टी, तेवढाच वेळ परत संध्याकाळी लागतो. मग ते घर छोटं असो किंवा मोठं असो, काय होतं ना, कारण आता परत सगळं स्नॅक्स वगैरे बनवलं की किचन, मग भांडी हे आलं, मग झाडू सगळंच येतं. मग त्यानंतर परत सगळं संध्याकाळी जर स्वयंपाक, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये खूप सारा वेळ लागतो आणि खूप सारा वेळ जातोही. पण चालायचं, हे रोजची आपली कामं ठरलेली आहेत ती करावीच लागणार आहेत आपल्याला. सो काही ऑप्शन नाही. हो ना विहान? विहान शेट आमचे मस्त खात बसलेले आहेत. सो चला तर भांडी वगैरे घासली, आता म्हटलं थोडंसं हा विहानचा पसारा आवरते, कारण झाडू वगैरे पण मारायचं आहे. किती जरी ठेवलं ना तरी पाच <laughs> काय काय वाजलं ते. सो त्याचा तो स्वतः काढतो, स्वतः काय करत बसतो, म्हटलं जाऊ दे. अशी ठेवायची बाळा, तसे नाही ठेवायचे. हे बघ असे एकत्र करून व्यवस्थित ठेवून द्यायचे. ओके, हे असे ठेवायचे, दे माझ्याकडे. असे जमव, हां जमव, हां ठेवून दे. उठला काय लागलास विहान तू देव बाप्पाकडे? हां ममाच्या पाया पडत नाही.
आयुष्यमान भव. बास बास बास, उठ बाळा, नको, बास झालं पिलू, उठ. <laughs> विहो उठ बाळा, नको उठ. हां हां माझं शान पिल्लू. हां चला उठ आता.
तर साडे अकरा झालेले आहेत. पूजेची सगळी तयारी, जे जे काही साहित्य सगळं लागणार ते सगळं काढून ठेवलेलं आहे. विहान पण झोपलेला आहे आणि मग मी साडी वगैरे घालून मग अशीच रेडी झाली होती. तर आता सगळं जी काय आहे ती पूजा सगळी मांडून घेते. आणि मग अशीच मी ना जे कोजागिरी पौर्णिमेचं दूध वगैरे असतं ते सगळं मी बनवून ठेवलेलं आहे. आता पटकन आपण चला पूजा मांडूया.
तेच घेतलेले.
आता जे जे काही सगळं साहित्य लागणार आहे सो सगळं इथं मी घेऊन बसलेली आहे. चला आता आपण पूजा मांडूया. सगळ्यात तर अगोदर कलशला स्वस्तिक वगैरे काढून घेते. सो इथं चौरंगावर मी सगळ्यात तर अगोदर विष्णू देवतेचे हे करण्यासाठी मी इथं एक उंचवटा तांदळाने काढून घेतलेला आहे. त्यानंतर खालती मी इथं पाच उंचवटे काढून घेत आहे तांदळाने. सो ज्या पद्धतीने मला माहिती आहे त्या पद्धतीनेच मी इथं पूजा करणार आहे. आणि सगळ्यात तर अगोदर कोणतीही पूजा करताना अगोदर आपण दिवा प्रज्वलित करतो. सो मी इथं सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. अक्षदा वाहिलेल्या आहेत, हळदी कुंकू आणि त्यानंतर एक फूल इथं वाहिलेलं आहे मी. आणि त्यानंतर जी काही मला पूजा करायची त्या पूजेला मी इथं सुरुवात केलेली आहे. सो त्यानंतर मग मी इथं स्वतःला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलेलं आहे, कारण आपण कोणतीही पूजा करताना सगळ्यात अगोदर आपण स्वतःला हळदी कुंकू वगैरे लावून घेतो. आणि त्यानंतर तामणमध्ये मी इथं गणपती बाप्पा म्हणून मग मी इथं एक सुपारी घेतलेली आहे. कोणत्याही आपण पूजेची सुरुवात बाप्पाच्या पूजेनंच करतो. सो तामणमध्ये मग मी इथं सुपारी घेतलेली आहे. त्यानंतर चार वेळा इथं मी शुद्ध जल व हे केलेलं आहे. त्यानंतर एक वेळा पंचामृत असं करून गणपती बाप्पाला इथं छान मी अंघोळ वगैरे घालून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मग छान ती सुपारी पुसून घेतलेली आहे. आणि जो आपण चौरंगावर पाच उंचवटे केले आहे त्या पाच उंचवट्याचा जो पहिला उंचवटा आहे तिथं आपण सगळ्यात अगोदर बाप्पांची स्थापना करत आहोत. सो मी इथं बाप्पांची स्थापना करून घेतली. त्यानंतर बाप्पाला वस्त्र, हळदी कुंकू आणि फूल वगैरे वाहून इथं सगळ्यात अगोदर बाप्पांची स्थापना वगैरे करून घेतली. आणि त्यानंतर मग बाकीच्या ज्या काही पूजेला असतील ते आपण सुरुवात करतो. आता इंद्रदेवतेचं प्रतीक म्हणून आपण इथं कलश स्थापना करणार आहोत. सो इथं जल घेतलेलं आहे, कलशमध्ये फूल वाहिलेलं आहे, सुपारी, अक्षदा हे सगळं मी त्यामध्ये हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे. आणि आता आपण एकतर खायची पानं किंवा मग आंब्याचे डहाळे आपण म्हणतो, सो ते घेऊ शकतो. माझ्याकडे खायची पानं होती, ही पाच खायची पानं मी चारी बाजूनं सगळी छान इथं लावून घेतलेली आहेत. आणि त्यानंतर जी काही मला पूजा म्हणजे कलश आहे तो मी इथं छान त्या क पाना.
वरती ठेवलेलं आहे. म्हणजे कलशची इथं मी स्थापना करून घेतलेली आहे. आता कलशला इथं मी हळदी कुंकू वाहून घेतलेले आहे. त्यानंतर अक्षदा वाहिलेल्या आहेत आणि फूल एक वाहायचं आणि त्यानंतर आपण जी काही इंद्रदेवतेची इथं आपण स्थापना केलेली आहे. आता सेम ह्या पद्धतीनं आपण बाकीचीही सगळ्या देवांची स्थापना करायची आहे, जसं की आपण गणपती बाप्पाची केली तसं. सो त्यानंतर माता लक्ष्मी आली, कुबेर आले, विष्णू, चंद्र या सगळ्यांची इथं मी एक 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 करून इथं स्थापना करून घेत आहे. आता काही चुकलं असेल तर देव मला नक्कीच माफ करेल. आणि त्यानंतर डाव्या साईडला तिथं आपण जी घंटी आहे सो ती स्थापन करून घेणार आहे आणि उजव्या साईडला शंख, पण माझ्याकडे शंख नाही होता. सो जेवढं काही होतं त्या ह्याच्यामध्ये मनोभावे मी इथं जी कोजागिरीची पूजा आहे ती सिंपल अशी मांडलेली आहे. आणि काही चुकलं असेल तर आणखी एकदा मी म्हणते की मला देव नक्कीच माफ करेल आणि तुम्हीही मला काही करेक्ट करू शकता की माझ्या पूजेमध्ये जर काही चुकलं असेल तर मला ज्या पद्धतीने माहिती होतं त्या पद्धतीनं मग मी इथं पूजा मांडून घेतलेली आहे. चला, मन प्रसन्न होईल अशी छान अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि आता हे आम्ही मस्त कोजागिरीचं दूध आहे ते पितो. आता जवळजवळ साडेबारा पावणे एक झालेला आहे आणि विहान छान गाढ झोपलेले आहे. वरती पण एवढं टेरेसवर कोणी नाही होत आणि खूप अंधार होता, त्यामुळे काही व्हिडिओ करायला जमलं नाही. पण चला, मनामध्ये खूप छान bhakti असेल आणि पूजा केली ना की ते देवाला हे होते. आणि काही चुकलं असेल तर देव नक्कीच ते माफ करून पण घेईल, कारण मी हे पहिल्यांदाच सगळं करत आहे. चला तर मस्त हे दूध ना आम्ही एन्जॉय करतो. ओ या की हो. आणि आपलं मगापासून चला मोबाईल घेऊन आपला टाइमपास करत बसलेले आहेत. तुला काय करायचं आहे ते कर म्हणून. हो जरा नको असं तर होणारच नाही.
नको बाई, नको.
लास्ट इयरला यांनी माझ्याकडे म्हटलं होतं की poonam तू कोजागिरीचं दूध का नाही बनवलंस म्हणून यावर्षी म्हटलं चला आपण बनवू. आता बघू यांचं काय मत आहे.
दे बाई पटकन.
पटकन घ्या, कसं झालं ते सांगा. कसं म्हणजे छानच झालं असणार आहे आजच्या दिवशी ते.
मस्त.
ॲक्च्युली मी याच्यामध्ये रेडीमेड मसाला काहीच यूज केला नाही. घरामधलं जे ड्रायफ्रुट्स होते ते, वेलची पावडर हे सगळं घातलेलं आहे, तरी पण खूप छान झालं. सो चला आता आम्ही मस्त दूध वगैरे पितो आणि आपण सकाळी भेटू, बघू कसं काय काय. असं चला, मला वाटतं आता खूप हा व्हिडिओ लॉंग होईल. उद्या जी काही उत्तरपूजा वगैरे असते ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो आता हा ब्लॉग मी इथं सेंड करते. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.